मला मला आम्हाला काहीच माहिती नव्हतं सर, म्हणजे म्हणजे हे झाल्यानंतर. पण ज्यावेळेस मला नंतर एक वर्ष दीड वर्षांनी वैभवचा मेसेज आला असं असं झालंय म्हणून, तर खरंच मोठा तो धक्का होता आपल्यासाठी बी. कारण की आजही सुप्रियाताई आपल्यामध्ये असल्यासारखे वाटतात. त्यांच्या फोटोकडे जर बघितलं तर म्हणजे आपल्याला एवढ्या त्या वेदना होतात, तर त्यांच्या फॅमिली कुटुंबाने ते कसं सहन केलं असेल, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तरीही आणि विशेष म्हणजे त्यांना एक पाठीमागे एक त्यांची एक गोड मुलगी जी दुसरीला आहे. ठीक आहे, आता जे झालं परमेश्वराला जे चांगले व्यक्ती चांगली असते ती आवडती आणि ती लवकर नेतात, हा आपल्या म्हणजे नियतीचा नियमच आहे. त्यामुळे त्या चांगल्या होत्या, त्यांना लवकर नेलं, त्यांच्या कमी एकदम कमी आयुष्यामध्ये त्यांना बोलवणं आलं. पण त्यांच्या पाठीमागे त्या एक त्यांचं एक मोठं आशास्थान सोडून गेल्या की जी त्यांची एक दोन दुसरीला असणारी ही मुलगी, आणि तिच्या तिच्याकडे बोलताना तिच्याशी बोलताना एवढं भारी वाटलं हां की तिला ती म्हणजे ती ज्या शाळेत शिकते त्या शाळेतच माझं शिक्षण पूर्ण झालं. त्यामुळे ते त्या शाळेतले विद्यार्थी नक्कीच म्हणजे जरी मी म्हणत नाही पण मी का आपण काही पण चांगलं काहीतरी करतात आयुष्यामध्ये, थोडं म्हणजे चा हे करतात. आणि तिची तर तशी जिद्द, तिची अपेक्षा खूप मोठ्या वाटल्या. तिच्याशी सहज बोलताना म्हणलं तू काय होणार, काय होणार आहे तू सर्वांना सांग.
I P S.
I P S officer, हां, तिला कलेक्टर व्हायचं आहे. हां, एवढ्या लहान वयामध्ये तिची एवढी मोठी स्वप्नाची स्वप्न आहे तिची. आणि विशेष म्हणजे ते काय I A S I P S होऊन कशासाठी व्हायचं आहे, लोकांची कामं करायसाठी. हां, तिला स्वतःसाठी नाही व्हायचं तर तिला समाजासाठी व्हायचं, कारण त्याच्यामध्ये खूप मोठी तिला असं वाटतं की तिला लहानपणापासून की I S I P S झालं, कलेक्टर झाल्यानंतर तिला असं वाटतं की खूप मोठ्या तिला समाजासाठी कामं करताय, काम कामं करता येईल. हां, ती टी व्हीच्या बा म्हणजे बा बाकीची ह्या वयातली मुलं कार्टून बघतात, पण ही बातम्या बघते टी व्हीच्या की कलेक्टरनी पावसाळा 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 चालू झाला ते ह्या ठिकाणी हे काम केलं, ते काम केलं, इथं शाळेला सुट्टी दिली. शाळेला सुट्टी देण्यासाठी नाही आहे, <laughs> पण सगळे अधिकार केले आपल्या राज्यघटनेप्रमाणे त्या त्या जिल्ह्याचे अधिकार सगळे हे कलेक्टरलाच असतात. तर तू नक्कीच तू होणार आहे, आम्हाला खूप तुझ्याविषयी अभिमान वाटतो. हां, आणि आपण परत एकदा छान असाच कार्यक्रम तुझ्या वेळेस I S होशील, कलेक्टर होशील, I P S होशील त्यावेळेस इथंच घेऊ.
नक्कीच.
पुन्हा एकदा आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू की त्या सुप्रियाताईच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबाला एक अशी एक शक्ती मिळो की ते ह्या दुःखातनं सावरण्याची. ती सावरलेली आहेतच, पण तरीही त्यांना एक पुन्हा त्यांच्या त्यांच्या मुलीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक त्यांना शक्ती लाभो. आणि आपल्या सर्वांतर्फे एक खूप खूप त्या मुलीसाठी शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
चला लवकर.
तसं पाहिलं तर.